दिवस तसा रोज उगवतो, रोज मावळतो, पण आपल्यासाठी आजचा हा 19 ऑगस्ट, ज्या दिवशी आपल्या या कॅमेऱ्याचा आपण एक जागतिक फोटोग्राफी दिवस म्हणून साजरा केला जातो. आपण आपली रोजीरोटी, आपलं अन्न, आपली उपजीविका आपण ज्या साधनावर चालवतो त्या साधनाचा हा आज दिवस. जसं म्हटलं जातं की जे न पाहे रवी ते पाहे कवी, म्हणजे सूर्य जे पाहू शकत नाही ते एक कवी त्या शब्दाच्या रूपात, कवितेमध्ये त्याच्या शब्दाच्या रूपामध्ये तो ते कवी त्याचं मनोगत व्यक्त करतो. पण त्याच्या पुढे जाऊन जे शब्द कवी बोलतो त्या कवीचे शब्द उतरवणं, ते लोकांना दाखवणंचं काम तुमच्या आपल्यासारखे फोटोग्राफर जे या व्यवसायामध्ये आहेत. सांगायचं तात्पर्य असं की जे 1000 शब्द बोलू शकत नाही, 1000 शब्द जो अर्थ दाखवू शकत नाही, तो अर्थ हा एक क्लिक ज्याच्या मागे आपली प्रचंड मेहनत, आपली विचारसरणी, आपली दृष्टी ही दडलेली असते आणि या कॅमेऱ्याच्या माध्यमातून आपण ते लोकांच्या समोर जातो. तसंच ज्यावेळेस आपण लोकांसमोर जातो तर हे साहित्य घेऊन जाताना आपण त्याच्या सुखात जसं सहभागी होतो तसं दुःखातही आपण फोटोग्राफर त्याच्या सहभागी होतो. हे आपलं नशीब, हे आपलं कर्म की हे हत्यार, हे साहित्य आज परमेश्वरानं आपल्या हातात दिलेलं आहे, त्याच्यावर आपण आपली रोजीरोटी भागवतोय आणि लोकांच्या चेहऱ्यावरही आपण आपलं या साधनाच्या माध्यमातून आपण लोकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवू शकतो. ज्यावेळेस आपण लोकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस हा कॅमेऱ्याच्या मागे जो फोटोग्राफर उभा असतो तो कोणत्या परिस्थितीत आहे हे फक्त त्या फोटोग्राफरला माहिती असतं. आपण लोकांमध्ये सहभागी होतो, त्यांच्या भावनांमध्ये, त्यांच्या आनंदामध्ये, त्यांच्या दुःखामध्ये सहभागी होतो, पण आपल्या फोटोग्राफरने एक विचार करण्याची गरज आहे की आज आपण कुठे आहे. आज तो विषय नाही आहे, पण आपल्याला नशिबाने हे साहित्य मिळालं. काही आपण जसे फोटोग्राफर आहेत तसे काही हौशी फोटोग्राफर आहेत, काही व्यावसायिक फोटोग्राफर आहे, नवीन येणारे आहेत, सर्व आहेत. या सर्वांना, या तालुक्यातील सर्वांना जे जे फोटोग्राफीशी संबंधित असतील, ज्यांचा फोटोग्राफीशी संबंध येत असेल त्या सर्वांना पुनश्च एकदा जामनेर तालुका फोटोग्राफरच्या असोसिएशनच्या वतीनं आणि या ठिकाणी आज आपण जो कार्यक्रम, हा फोटोग्राफी पूजनाचा जो कार्यक्रम घेतला, ते आमचे प्रभू जालटे त्यांचं साई फोटो स्टुडिओ या ठिकाणी आज आपण हा कार्यक्रम घेतला आहे. त्यांच्यामार्फत, आपल्या युनियनच्या मार्फत, आपल्या संघटनेच्या मार्फत या ठिकाणी जे आपले सर्व फोटोग्राफर उपस्थित आहे त्या सर्व उपस्थित फोटोग्राफरच्या तर्फे मी जामनेर तालुका आणि जळगाव जिल्ह्यातील पूर्ण जनतेस या जागतिक फोटोग्राफी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. येणारा नवरात्र आणि गणेशोत्सवाच्या आपल्याला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.